नमस्कार मित्रांनो, परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद टेंबेस्वामी महाराज यांच्या चरित्रातील आणखी एक प्रसंग पाहू. या विश्वात परिवर्तन हे ठरलेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये परिवर्तन होत असतं आणि त्यामुळेच घडणारी गोष्ट ही घडतच असते. हेच आज आपण या प्रसंगातून पाहणार आहोत. पहा बरं. पण तत्पूर्वी आपण प्रत्येक प्रसंगातून मतितार्थ पाहत असतो आणि अन्वयार्थातून साधकांना उपयुक्त माहिती त्या अनुषंगाने मांडण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. हरिओम. प्रसंग असा होता, शके 1811 पौष महिन्यामध्ये माणगाव सोडून बुवा व अन्नपूर्णाबाई दोघेही दरमजल करीत वाडीस पोहोचले. दत्तदर्शनानंतर नारायण स्वामीच्या धर्मशाळेत कुटुंबांना ठेवून बुवा श्री गोविंद स्वामी व श्री मौनी स्वामींच्या दर्शनाला गेले. परमहंस परिव्राजकाचार्य श्री गोविंद स्वामींना बुवांनी आपल्या गुरुच्या ठिकाणी त्यांना मानलं होतं. दोघांनाही साष्टांग नमस्कार करून इकडे येण्याबद्दल देवांचीच आज्ञा झाली, त्यामुळे आपण आलो असे त्यांनी त्यांना सांगितले. रोज बुवा कोरान्न भिक्षा मागून आणत असत. एक वर्षभर वाढीस राहण्याबद्दल बुवांना देवाने सांगितले होते. असेच काही दिवस निघून गेले. पुढे लवकरच अन्नपूर्णाबाई गोखल्यांच्या ओरीत प्रसूत झाल्या व त्यांना मुलगा झाला. परंतु मुलगा जन्मजात मृत झाल्याचे समजतात त्याचे जातकर्म वगैरे करण्याचे तसेच राहिले. नंतर काही दिवसांनी बुवा सहकुटुंब ब्रह्मानंदांच्या माडीवरती राहू लागले. तेथे त्यांनी आपला उत्तम गृहस्थाश्रम केला. असेच काही दिवसांनी श्री गोविंद स्वामींचा समाधी काळ जवळ आला असे त्यांना वाटू लागले. त्यांनी बुवांना बोलावून घेतले व दशोपनिषदे सांगितले व आपल्या जवळील सर्व पोथ्या व शाळीग्राम बुवांना दिला. श्री गोविंद स्वामी आजारी पडले. एकदा गोविंद स्वामींनी आपणास मनन ऐकावयाचे आहे अशी इच्छा प्रगट केली.
तेव्हा त्यांचेच पुस्तक घेऊन बुवा मनन वाचू लागले. त्यावेळी त्यातील गूढार्थ श्री गोविंद स्वामींनी बुवांना समजून सांगितला व आशीर्वादही दिले. श्री गोविंद स्वामींच्या समाधीच्या आदल्या दिवशी बुवांना मी उद्या जाणार आहे असा दृष्टांत झाला. तेव्हापासून बुवा त्यांच्याजवळ बसून राहिले. दुसऱ्या दिवशी श्री गोविंद स्वामींचे निर्वाण झाले. नंतर यथाशास्त्र सर्व कार्य करून कृष्णामाईच्या डोहात श्री गोविंद स्वामींचा देह विसर्जन करण्यात आला. पुढे श्री मौनी स्वामींच्या सांगण्यावरून बुवानीच समाराधना केली. या प्रसंगाचा आता आपण मतितार्थ पाहू. अंधार पडू लागला की काजवे आकाशात चमकायला लागतात. त्यांच्या ठिकाणी कधी उजेड असतो तर क्षणात तेथे अंधारही असतो. पहा बरं, जग हे त्या काजव्याप्रमाणेच आहे, नाही का? ईश्वरी शक्ती कधी विश्व प्रगट करते तर कधी ती आपल्यात सामावूनही घेते. म्हणूनच या विश्वातील प्रत्येक सूक्ष्मातील सूक्ष्म अशी एकही गोष्ट नाही की ज्यात परिवर्तन आढळून येत नाही. उत्पत्ती, स्थिती आणि लय या तिन्ही गोष्टी सर्वत्रच आढळत असतात आपल्याला. प्रगट होणे म्हणजे उत्पत्ती आली आणि विलीन होणे म्हणजे लयास जाणे हे आलेच. परिवर्तन तर या विश्वातील सगळ्याच ठिकाणी ज्याच्या त्याच्या गुणतत्वामुळे भिन्न भिन्न स्वरूपात आढळून येत असतं एवढंच. कारण तत्वरूपात कामक्रोधाधिक गुणाने शक्ती प्रगट होत असते आणि ती क्रमाक्रमाने आपल्यातच सामावली जात पण असते. ज्याप्रमाणे गोगलगाय आत बाहेर येत जात असते. हे उदय आणि अस्त होतं म्हणजे परिवर्तनासाठी घडाव्या लागणाऱ्या या हालचाली होत. आजूबाजूला हे सारं घडतच असतं की पिकलं पान हे गळून पडायचंच, बरोबर ना? पान गळून पडणं आणि परत पालवी नवीन येणं हा तर निसर्गाचा नियमच झाला. असो, आता आपण अन्वयार्थ पाहू. ईश्वरी शक्ती सद्गुरूंच्या मार्फत इच्छुक शिष्याला साधन हे प्रदान करीत असते. त्यावेळी ईश्वरापाशी अंगभूत असलेली शक्ती साधकाच्या ठिकाणी प्रविष्ट होते.
साधकाच्या ठिकाणी असलेले भौतिक तत्व त्याच्या गुणांना शक्ती समाविष्ट करीत असते. तसे पाहिल्यास साधकाच्या ठिकाणी होत असलेल्या क्रिया या सुद्धा शक्तीच घडवून आणीत असते. परंतु साधक जेव्हा आंतरिक साधना करीत असतो त्यावेळी साधनेतील अनुभूती त्याला जगाच्या बंधनापासून मुक्त करीत असते. लक्षात घ्या, अध्यात्म मार्गाने चालणाऱ्या साधकाला त्रास अधिक होत असतो. त्यावेळी साधकाला होणारा त्रास हा त्रास नसून त्यास जगाच्या बंधनातून सोडवण्याचा तो प्रयत्न असतो. त्याच्या आसक्तीचा लय होत असतो, मनोवासनाचा क्षय होत असतो. साधक सहज स्थितीमध्ये आंतरिक साधना करू लागला की निर्विकार स्थितीत तो जात असतो. त्याला सद्गुरूंच्या सान्निध्यात विशाल व तेजोमय स्थितीचे दर्शन होऊ लागतं व साधकाचं अस्तित्व सद्गुरूपेक्षा वेगळं राहत नाही. म्हणून साधकाने ज्ञान अज्ञान याचा भेदच सोडून आपलं अस्तित्व असून नसलेल्या अवस्थेत, म्हणजे आपला देह आता तिथे नाहीच, अशा स्वरूपात त्या तेजोमय स्वरूपात सद्गुरूंना पाहावं. म्हणजे लक्षात येईल की त्याच्या सान्निध्यात साधकाचं अस्तित्व हे काही वेगळं नाही. जिथे देहाचं अस्तित्वच नाही तिथे परिवर्तन सुद्धा कसं राहील बरं? उपासना ही सुरुवात असली तरी अंतःकरणात तेजोमय स्थिती जाणून घेणं हे महत्वाचं आहे. असो, लक्षात घ्या, या बारीक सारीक गोष्टी सुद्धा लक्षात घेण्यासारख्या असतात. आता इथेच थांबूया, परत भेटूया पुढच्या एका अशाच प्रसंगात. गुरुदेव दत्त.